हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. आजच्या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, तर त्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. नाश्ता बनवलेला आहे, नाश्त्याला आज ढोकळा बनवला आहे. आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि चला दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाहेरचा आवाज खूप येत होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करत आहे. आधी बोलत होते, त्यामुळे आता व्हॉइस मॅच होणार नाही. तर आणि दुसरं, आज गणपती बाप्पा बुक करायला जायचं आहे, कारण की खूप दिवस झाले करायचं होतं, पण यांना टाईम मिळत नव्हता म्हणून जायला भेटत नव्हतं. तर आज जाणार आहे तुर्भ्याला, कारण की आम्ही दरवर्षी तिकडनंच मूर्ती घेतो. भारती अर्धमूर्तीचं काम करून देते, म्हणजे जसं की फेटा वगैरे, धोतर वगैरे सगळं ती तिकडे डायमंड वगैरे जे काय आहे ते सजवण्याचं, मूर्ती सजवण्याचं काम भारती करते. त्यामुळे मग दरवर्षी आम्ही तिकडनंच मूर्ती घेतो. तर ते जायचं आहे. आणि दुसरे अजून एक काम आहे, तर ती सगळी आज कामं पूर्ण करायची आहेत. तर पनवेलमध्ये सुद्धा आम्ही मूर्त्या बघितल्या, तर होते म्हणजे ठीकठाक होते. पनवेलमध्ये सुद्धा मूर्त्या बघितल्या, पण कसं होतं इथे ना सजवून देण्यासाठी खूप आधी सांगावं लागत होतं. आता ॲज it is जशी मूर्ती आहे ना तशीच आम्हाला मिळणार होती. आणि मला ना थोडंसं मूर्तीला फेटा वगैरे हवा होता, तर मग नाही मग बुक केली पनवे इथे पनवेलला. जाऊ दे म्हटलं, कसं दरवर्षी आम्ही तिकडनंच आणतो तुर्भ्यावरून मूर्ती, पहिल्यापासून तिथे राहत होतो तर ते ओळखीचे आहेत, त्यामुळे दरवर्षी त्यांच्याकडनंच मूर्ती घेतो. आणि भारती मूर्ती सजवण्याचं काम करत असल्यामुळे मग मला त्याचं एक टेन्शन राहत नाही अजिबात. फेटा वगैरे सगळं लावून ती रेडी करून ठेवून देते मूर्ती, म्हणजे इतर मूर्त्यांचं पण काम करण्यासाठी ती जाते एक सेवा म्हणून, कारण की तिला पण खूप आवड आहे आणि तिला येतोसुद्धा, त्यामुळे मग ती जात असते. तर मूर्ती सजून आल्यानंतर दिसेलच तुम्हाला. तर आता मी इथेही तुर्भ्याला आलेली आहे. आमचा बाबू भाषण बोलणार आहे. कालच इंडिपेंड आज इंडिपेंडन्स डे आहे आणि काल ना बाबूच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता इंडिपेंडन्स डेचा, तर बाबू तिथे भाषण बोललाय. तर बाबू चल ये पटकन वरती. हां सा बोल मला लवकर.
मंगल मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा महाराष्ट्र देशा, माझा माझा महाराष्ट्र माझा. मनोमनी वसला शिवाजी राजा, वंदितो मी हा भगवा ध्वजाला, बुरतुतू बुरतुतू महाराष्ट्र माझा.
हां इकडे बघ, हां
पुढे.
एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राचं स्थापना झाली.
हां हां अरे वा.
तरीही त्यापूर्वी महाराष्ट्राला मोठा इतिहास लाभला.
हां
महान राज्य म्हणजे महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Very good. अरे वा, किती छान. आता तुला काय पाहिजे? काय पाहिजे?
हो, डोनट
आधीच काल खुश झाली त्याच्यावर, पण टीचर त्याच्या अशी पुढ्यात उभी राहिली आणि तो इथं उभा राहिला, तेव्हा तो भाषण बोलला.
हम्म.
टीचर बोलते, तो बोलायलाच तयार नव्हता.
घाबरतो ना, लहान आहे. ए तुला काय पाहिजे आता?
डोनट डोनट
काय पाहिजे म्हणजे?
Donut chocolate.
बरं, डोनट चॉकलेट पाहिजे. बरं, डोनट चॉकलेट आणा आता. तर मी आज ना सोलकढी बनवणार आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की दोन नारळ आहेत, त्यांच्या नारळाच्या वड्या बनवते, पण पुन्हा परत तेच खूप गोड झालेलं आहे, त्यामुळे मग नारळांच्या वड्यांचा बेत मी कॅन्सल केला. आणि एक खोबऱ्याचा म्हणजे नारळ आहे तो चटणीसाठी ठेवला आणि कधी इडली वगैरे करायचे झाले तर. आणि दुसरं जे आहे हे याचं म्हटलं आज सोलकढी बनवूया. तसे प्रथमला पित्त पण खूप होतं आहे आणि कोकम जे आहे ते पित्तनाशक असतं आणि थोडंसं असं मला पण गरम पडल्यासारखं वाटतंय पोटामध्ये. तर म्हटलं चला आज आहे ना सोलकढी बनवूया. मी केलेली पण नाही आहे, खूप दिवस झाले मी केलेली नाही आहे, खूप म्हणजे दोन तीन महिने झाले असतील खूप. तर म्हटलं चला आज करूया आणि ही रेसिपी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करते. तर याच्यामध्ये आहे ना मी जास्त लसूण नाही घेतलं, एक दोन ते तीनच पाकळ्या फक्त लसूण घेतलेला आहे, कारण की लसणाचा जास्त उग्र वास येईल, त्यामुळे एवढ्या खोबऱ्याला मी फक्त तीन पाकळ्या लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण की तिखट पण नको आहे ती जास्त, त्यामुळे. आणि कोकम जे आहे ते मी एक अर्धा तास झाला पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, साधंच पाणी घेतलं आहे तर ते. आणि जर म्हणजे इमर्जन्सीला कधी करायचं झालं ना तुम्हाला आणि वेळ नसेल तर मग ही कोकमं गरम पाण्यामध्ये भिजत घातली ना तरी मग चालतात, पटकन भिजतात आणि त्याचा अर्क जो आहे तो पटकन उतरतो. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं काढून घेते आणि याच्यामध्ये सुरुवातीला मी इथे एक छोटं ग्लास पाणी ॲड करते, म्हणजे छान बारीक वाटलं जाईल, कारण की या खोबऱ्याचं दूध आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे त्यामुळे. आता काय करणार आहे, हे मी जे आहे ते खाली स्टीलचं वाडगं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये हे पूर्ण याचं जे नारळाचं दूध निघालेलं आहे ते मी पहिल्यांदा स्क्वीज करून घेणार आहे, पूर्ण काढून घेणार आहे पिळून असं. आणि पुन्हा हा जो उरलेला चोथा आहे हा अजून एकदा आपल्याला करायला लागेल, कारण की याच्यामध्ये अजून भरपूर नारळाचं दूध निघेल, त्यामुळे ही प्रोसिजर दोन वेळा मी करणार आहे, कारण की आत्ता जे आहे तो खूप घट्ट कन्सिस्टन्सी आहे या दुधाला, त्यामुळे.
याच्यात पुन्हा एक ग्लास पाणी ॲड करणार आहे. आता हे परत फिरवून घेणार आहे मिक्सरला. Same procedure repeat. आणि आता याच्यामध्ये काही नाही उरलेलं, फक्त आता चौथा आहे, कारण की आत्ता जे ह्याचं दूध निघेल ना ते थोडंसं पातळ आहे पहिल्यापेक्षा. हा चौथा काढून घेते. मला कोकमाचं पाणी ॲड करायचं आहे, तर ही जी कोकम आहे त्याचा बऱ्यापैकी अर्क उतरला आहे आणि थोडंसं मी याला हाताने असं चांगलं कुस्करून घेते, म्हणजे जो काही कोकमाचा पूर्ण अर्क आहे तो पण उतरेल आणि कलरसुद्धा छान येईल त्यामुळे. तर हेच एक्स्ट्राचं जे कोकमाचं पाणी आहे ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. कोकमाचं पाणी पण मी या जाळणीमध्ये गाळून घेणार आहे. याच्यामध्ये किती आंबट झाले चेक केलं, गरजेनुसारच घालणार. पहिलं थोडंसंच घालून बघते, नाहीतर खूप आंबट झाल्यावर काय करू शकत नाही आणि मग कोणी पिणार नाही, त्यामुळे पहिलं थोडंसंच ॲड करते. याच्यामध्ये मीठ ॲड करते आणि मिक्स करते छान. मीठ मी आता थोडंसंच ॲड करणार आहे, कारण की कोकमांमध्ये पण मीठ असतं, तर त्यामुळे खारट नको व्हायला, त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ ॲड करणार आहे. मग गरज वाटली तर पुन्हा ॲड करेन. आणि छान असं आता मिक्स करून घेणार आहे मी. सुरेख असा कलर आलेला आहे, जसा सोलकढीला असतो तसा सुरेख कलर आलाय, बघताय तुम्ही. आणि मस्त असं दाटसर सुद्धा झालेलं आहे. आता याच्यात तर मस्त अशी कोकमाची कढी बनवून रेडी झालेली आहे. याच्यात मीठसुद्धा परफेक्ट पडलंय आणि जे मी कोकमाचं पाणी बनवून ठेवलं होतं त्याच्या अर्काचं, हे बघा, तर ते थोडंसं इथे उरलेलं आहे. सगळं जर घातलं असतं ना तर अति आंबट झाली असती, त्यामुळे मी थोडं थोडंच ॲड केलं. त्यामुळे मग आता परफेक्ट तिला कलर पण आलेला आहे आणि छान झाली अगदी मस्त कोकमाची कढी झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे, पण मी ती नंतर करेन. चला, आणि ह्याला छान असं जगमध्ये भरून घेते ह्याला आणि फ्रीजमध्ये थंड करायला ठेवून देते.
आणि आज जेवणासाठी बनवलेली आहे शेवग्याची शेंगाची आमटी आणि हे तुपाचे फुलके, जे की खूप नरम बनतात. इतके नरम बनतात ना की तोंडात खाल्ल्या खाल्ल्या विरघळतात, इतके हे तुपाचे फुलके नरम बनतात. आम्ही लहान होतो तेव्हा मम्मी नेहमी बनवायची. आज मला आठवण झाली म्हणून मी बनवत असते कधी कधी, पण सारखी अशी बनवत नाही. तर आज म्हटलं चपात्या न बनवता असे तुपाचे फुलके बनवूया, खूप मस्त लागतात. आणि आता तर लगेच जेवणार आहे, त्यामुळे मग गरमागरम बनवून लगेच जेवायला बसलं की छान लागतात हे तू फुलके. आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि डाळ भात बनवलेला आहे आणि मगाशी सोलकढी बनवली आपण. चला आता जेवतो.
मुहूर्ताला कार्य करताना स्टॉप करून त्याच्यानंतर बरोबर.
आणि व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे. व्हिडिओ येत नाही आहेत खूप दिवस झाले, कारण की सध्या मी पण खूप कंटाळली आहे खरं सांगायचं तर.
आणि संचालक सांगणार ना असं त्यांनी नाव त्यांनी कशाला देतो तो संचालक निवडला.
आणि माझ्याकडे टॉपिक पण नसतं, व्हिडिओ काय बनवू मी रोज रोज, त्यामुळे तुम्हाला काही रेकमेंडेशन असतील तर मला नक्की सजेस्ट करा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन आणि मला व्हिडिओ बनवायला पण आवडतील, त्यामुळे तुम्ही सजेस्ट करा मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू.
हा ते करणारच ते अभिजित, हो. टीम बी ने बहुमताने घेतलेला निर्णय जाहीर करावा.
मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन छान असे, कारण की मला सगळे खूप छान छान कमेंट करतात, तर आवडतं मला आणि मी रिप्लाय पण देते बऱ्यापैकी सगळ्यांना.
माझ्या मते आणि आमच्या पूर्ण टीम बीच्या मते सगळ्यात जास्त फ्रेंच फ्राईज ज्यांच्या बॅगमध्ये आहेत ते आहे निखिल, दुसरं अरबाज, तिसरी जान्हवी, चौथी निकी, पाचवी योगिता, सहावे घनश्याम आणि सातवा सूरज.
टी व्हीवर बिग बॉस चालू आहे. चला, आणि जेवण छान झालं होतं आज मस्त. सोलकढी तर एकच नंबर झाली होती, खूप अप्रतिम झाली होती. म्हणजे जशी आपण बाहेर पितो ना अशी, जर प्रॉपर मालवणी रेस्टॉरंटमध्ये पिलात चांगल्या अशा, तर तिथे मिळते तशी झाली होती.
टीम ए दिलेल्या क्रमानुसार बास्केट घेऊ शकता आणि टीम बी आपण वर जाऊन बसू शकता.
आणि असं कुठल्याही चालू रेस्टॉरंटमध्ये ते पाणी वाढवून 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 तिला चवच ठेवत नाहीत अजिबात.
आपण यावं.
त्यामुळे मी पिली होती एक, मला आवडली नव्हती, पण एका एक मालवणी रेस्टॉरंटमध्ये प्रॉपर पिली होती. ते रेस्टॉरंट पण चांगलं होतं, तर तिथे जी जशी होती ना घट्ट अशी दाटसर, तशी सोलकढी झाली आहे घरची, मस्त झालेली आहे. आणि एका नारळाची भरपूर झाली, अजून थोडंसं एक ग्लास उरलेली आहे, त्यामुळे घरी सोलकढी बनवण्याचा हा फायदा आहे आणि खरंच मस्त झाली होती. चला, आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते.
कॅप्टन्सीचा टास्क हा काही पॉपकॉर्न खाण्याएवढा सोपा नाही.
उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान छान व्हिडिओसह.
हे फ्रेंच फ्राईज पुन्हा एकाच्या नशिबी येत आहेत, हे उद्याच्या भागात पाहूया.
तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री. व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते कमीत कमी दोन दोन दिवसांनी तरी, तर मध्ये थोडीशी कंटाळलेली म्हणून मग मी व्हिडिओ बंद केले होते करायचे. चला, परत नवीन ऊर्जेपासून सुरू करूयात व्हिडिओ बनवायला.
मी इंदू इंद्रायणी. मला आई वडील नाही आणि तुराच माझी मामा शिक्षण म्हणजे दिग्रसकरांचं कुटुंब, गणपतीची वाडी, हे सगळं.
तर तुम्हालाही काही टॉपिक सजेस्ट करायचे असतील तर मला नक्कीच करू शकता. चला, बाय बाय.